हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. कशा आहेत सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही बघू शकता, आज गुरुवार स्पेशल काय काय मेनू बनवले तुम्हाला दाखवते. साधंच बनवलं आहे, भारी काय बनवलं नाही. आजचा दिवस खूप छान गेला. आज मुलांच्या शाळेत गेलो होतो. सकाळी कामाला गेलो, कामाचं रुटीन झाल्यानंतर घरातले कामं आवरले, त्यानंतर मुलांच्या शाळेत गेलो होतो. मुलांच्या शाळेत अशी काही माहिती भेटली की मुलं माझे दहावीला आहेत, त्यामुळं त्यांच्याबद्दल दहावीचा अभ्यास कसं करायचं, काय कसं करायचं आणि त्यांचं शेड्यूल कसं चालू ठेवायचं, त्यांचं शेड्यूल कसं चालू ठेवायचं. आणि आता राहिले फक्त बोर्डाच्या परीक्षेला 3 महिने. तर 3 महिन्यामध्ये त्यांचं 15 डिसेंबरला एकदा सराव चाचणी होणार, त्यानंतर जानेवारी 15ला एकदा सराव चाचणी होणार आणि 15 फेब्रुवारीला, त्यानंतर 20 फेब्रुवारी, 15 ते 20च्या मध्ये पेपर चालू होणार. तर मुलांसाठी आता मी एक आयडिया शोधलेली आहे. अशी आयडिया की त्यांचं टाईम टेबल बनवायचं आपण. टाईम टेबल कसं बनवायचं, तर सकाळी त्यांनी 5 ते 5:30च्या दरम्यान उठलंच पाहिजे. त्यानंतर त्यांनी त्यांचं ब्रश, बाथरूमला जाणं, फ्रेश होणं किंवा आंघोळ करणं किंवा नाश्ता पाणी सगळं सगळं त्यांचं सकाळी लवकर झालंच पाहिजे आणि 7:45ला क्लासला जायला गेलं पाहिजे. कारण आता आपल्याजवळ पण 3 महिने राहिलेले आहेत आणि त्यांच्याजवळ पण. जेवढं शिक्षकांनी मनावर घेतलं आहे तेवढंच पालकांनी पण मनावर घेतलं पाहिजे. कारण आपल्या मुलांचं दहावीचं वर्ष म्हणजे एक पाया आपलीच परीक्षा आहे थोडक्यात आईवडिलांची. तसं समजून आता रुटीन चालू ठेवायचं आहे मुलांसाठी. तर तुम्हाला डेली ब्लॉग येईलच आपला मुलांसाठी, सकाळी किती वाजता उठते, काय उठते. तर चला, आजचा मेनू काय आहे ते बघूया आधी आपण. तर तुम्ही बघू शकता, इथं बनवलेलं आहे मी भात, वरण भात तर असतोच. आणि त्यानंतर आमच्या साहेबांची फेवरेट अशी कोशिंबीर बनवलेली आहे. कोशिंबीर काय त्या कोशिंबीरला फोडणी वगैरे काही दिलेली नाही आहे. मस्त असं छान कोशिंबीर बनवलेली आहे. त्यानंतर बघू शकता इथं माझी फेवरेट मस्त अशी बाजरीची भाकरी बनवली आहे. तुम्हाला आवाज येत असेल, हे बघा, मस्त अशी कुरकुरीत अशी बाजरीची भाकरी बनवली आहे. आणि इथं चपात्या बनवलेल्या आहेत साहेबांना आणि मुलांसाठी. त्याच्यानंतर सकाळची कोबीची भाजी आहे, पोरांसाठी कोबीची भाजी बनवली होती. आमचा गुरुवार उपवास होता. आणि संध्याकाळसाठी बनवलेलं आहे भोपळ्याची मस्त भाजी. मला ही भाजी सगळ्यात आमच्या घरात सगळ्यांना आवडते ही भाजी. भोपळा हा आवडीने सगळ्या भाज्या मुलांनी खाल्लंच पाहिजे. हे बघा, मस्त असं भोपळ्याची भाजी बनवली. त्यानंतर इथं बनवलेलं आहे तिखट वरण, अर्धा तिखट. त्यानंतर बघू शकता, इथं बनवलेलं आहे तिखट वरण, म्हणजे थोडंसं चटणी टाकलेली आहे, लाल मिरची पावडर आणि कमी प्रमाणात लाल मिरची पावडर टाकलेली आहे, म्हणजे थोडंसं हलकं तिखट वरण बनवलेलं आहे. आणि हे वरण साहेबांना खूप आवडतं. चला तर साध्या पद्धतीने आपलं आज जेवण बनवलेलं आहे. त्यानंतर फेवरेट आपली बॉबी बनवायची आहे, बनवलेली नाही आहे. बॉबी बनवले की तुम्हाला दाखवेन बॉबी बनवलेलं. तर चला मग या मस्त गरमागरम थंडीच्या दिवसात असं गरम जेवण आणि त्यानंतर बाजरीची भाकरी बिकरी म्हणजे आ हा हा साठी मस्त मजेत वाटतं भाकरी खायला. माझ्यासाठी बाजरीची भाकरी बनवलेली आहे. आणि आता जायचं आहे डोळ्याच्या दवाखान्यात.
हे बघू शकताय, हे जे दोन एक्स्ट्रा डोळे दिलेले आहेत देवाने मला, याच्याने असं व्हायला लांबचं दिसतंय पण जवळचं दिसत नाही. तर थोडं काय प्रॉब्लेम आहे ते बघून यायचं आहे. तर चला जाऊन आल्यानंतर जेवायला बसतानाचा व्हिडिओ काढू. आता एक नवीन चष्मा लावलाय बघा. त्या भयाला काय काम नाही, भयाने चष्मा आणलाय आणि मी लावते बघा चष्मा. कसा दिसतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमेंट तरी येत नाही कुणाच्या आपल्याला. बघा हे चष्मा, असा चष्मा आमचे पप्पा लावायचे गावाला जाताना, लय डॅशिंगमध्ये निघायचे.